नागपंचमीच्या सणाला दापोली बाजारपेठ फुलली. मंगळवारी साजरी होते नागपंचमी. हिंदू पंचांगाप्रमाणे श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी हा सण येतो. अत्यंत धार्मिक असा हा श्रावण महिना आहे आणि या महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. मंगळवारी नागपंचमी साजरी होत आहे आणि यानिमित्त सोमवारी दापोली बाजारपेठ फुलली आहे. विविध फुले पानांनी ही बाजारपेठ फुलली आहे. अनेक विक्रेत्या महिलांनी नागपंचमी सणाकरिता गोमेठा विक्रीकरता आणलेला दिसला. तसंच बाजारात अनेक सुबक अशा नागमूर्ती विक्रीसाठी उपलब्ध होत्या. अनेक महिला नागदेवतेला आवडणारी फुले, पाने तसेच लाह्या खरेदी करताना दिसून आल्या. या दिवशी लोक नागांच्या प्रतिमांची पूजा करतात. नागदेवतेची विधिवत पूजा केली जाते. कोकणात विशेषतः शेतकरी या दिवशी शेतात नांगरणी करत नाहीत. नागपंचमी हा सण केवळ धार्मिकदृष्ट्याच नाही तर निसर्गातील सापांचे महत्त्व व त्यांचे संवर्धन करण्याच्या दृष्टीने देखील महत्त्वाचे आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.